नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, NDTV मध्ये तुमचं स्वागत. पुन्हा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल Subscribe करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण बरेच प्रेक्षक काय करतायत की अर्धवट व्हिडिओ पाहतात, त्याच्यावरती मतं बनवतात ना, त्याचं त्यामुळं त्यांचं स्वतःचं समाधान होतं की आम्ही नेमकं काय म्हणतोय ना, त्यांना त्याच्याबद्दल ते ज्या विषयाला पाहून हा व्हिडिओ बघण्यासाठी आलेले असतात त्याबद्दलच त्यांना आम्ही दिलेली माहिती त्यांना नेमकी कळते. बघा, राजकारणामध्ये ना मौन हे अनेक वेळेला सूचक असतं. म्हणजे कठीण प्रसंगी जेव्हा तुम्ही मौन धारण करता तेव्हा त्याचे तुम्हाला त्या प्रसंगातनं तरुण बाहेर पडायचंय असा अर्थ होतो. कठीण प्रसंगी तेव्हा जेव्हा तुम्ही मौन धारण करता त्यावेळेला तुम्हाला काहीच बोलायचं नाही असा त्याचा अर्थ होतो. किंवा कठीण प्रसंगी जेव्हा तुम्ही मौन धारण करता तेव्हा जे काही सुरू आहे त्याला तुमचं अनुमोदन आहे असा त्याचा अर्थ होतो. आणि Ajit Pawar यांना तर मौनाचे नेमके अर्थ इतके माहिती आहेत, कारण आपण बघितलं आता चर्चा अशी आहे की श्री Ajit Pawar हे सध्या परदेशात आहेत, थर्टी फर्स्ट त्यांच्या कुटुंबासह ते साजरा करतात वगैरे, तथ्य त्यांनाच माहिती. पण छगन भुजबळ यांच्या संदर्भामध्ये वाद निर्माण झाल्यानंतर सुद्धा Ajit Pawar हे चार दिवस नागपुरात कुणाला दिसलेच नव्हते. आणि बऱ्याच वेळेला त्यांचा जो आजार आहे आणि तो जेन्युन असावा त्या आजाराची कारणं दिली जातात. अगदी त्यांचं काकाबरोबर पण जेव्हा वेगवेगळ्या मुद्द्यावरून मतभेद असायचे तेव्हा ते माध्यमांना बोलायचेच नाही, त्यांनी नंतर सांगायचे की मी आजारी होतो आणि आपण प्रत्येक वेळेला त्याच्यावरती विश्वास ठेवला. पण हा इतका योगायोग कसा असतो की आता श्री Dhananjay Munde यांच्या संदर्भामध्ये अक्षरशः आरोपाची राळ उठलेली आहे आणि त्यानंतर सुद्धा Ajit Pawar हे शांत आहेत, त्यांनी अक्षरशः मौन धारण केले. म्हणजे आता काल पोलिसांनी म्हणजे सीआयडीनी संध्या सोनवणे ह्या ज्या प्रदेश युतीच्या प्रमुख आहेत Sharad पवारांच्या, त्यांची चौकशी केली, म्हणजे पक्ष पदाधिकाऱ्यांची चौकशी पण सुरू आहे, तरीही Ajit Pawar हे मौन धारण करून आहेत. बरं, Ajit Pawar हे फक्त मौन धारण करून आहेत ते त्यांनी व्यक्तिशः बोलावा असा भाग नाहीये, परंतु पक्षाच्या वतीनं सुद्धा नेमकी भूमिका स्पष्ट करण्यात आलेली नाही. हे खरं आहे की Ajit Pawar यांनी Santosh Deshmukh कुटुंबियांची भेट घेतली आणि जे गुन्हेगार असतील त्यांना आम्ही सोडणार नाही असं जाहीर वक्तव्य केलं, त्यातून नेमका अर्थ निघत नाहीये आणि त्यामुळंच हा प्रश्न निर्माण झालाय की Ajit Pawar हे Dhananjay Munde यांच्या पाठीशी आहेत का ते Dhananjay Munde यांच्या विरोधात आहेत. विरोधात या कॉन्टेक्स्टमध्ये की काल श्री जितेंद्र आव्हाड यांनी जो मुद्दा मांडला तो चर्चेत आहे की जेव्हा सुरेश धस हे सभागृहामध्ये त्यांचं ते घणाघाती भाषण करत होते तेव्हा जेव्हा जेव्हा ते थांबले तेव्हा ते सूचकपणे Ajit Pawar यांच्याकडे बघत होते वगैरे असं जितेंद्र आव्हाड म्हणत होते. अर्थात जितेंद्र आव्हाड हे विरोधी पक्ष नेते असल्यामुळं, विरोधी पक्षातले नेते असल्यामुळं त्यांनी सत्ताधारी गोटातल्या एखाद्या पक्षामध्ये ह्या निमित्ताने काही मतभेद होत असतील तर ते व्हावेत अशा पद्धतीनं भूमिका घेतली आहे असं दिसतंय.
पण त्याहून पुढे चर्चा काय सुरू आहे तर सुरेश धस हे अशा पद्धतीनं Dhananjay Munde आणि एकूणच मुंडे कुटुंबांच्या विरोधामध्ये भूमिका घेण्याच्या आधी शरद Ajit Pawar यांना भेटले, त्या दोघांची तीस पस्तीस मिनिट चर्चा झाली आणि मग तो धागा पकडून आता हा संदर्भ दिला जातो आहे की ते सूचकपणे मौन धारण करू नये. कारण एकतर Dhananjay Munde यांचा ज्या पद्धतीने मंत्रिमंडळात अगदी शेवटच्या क्षणाला सहभाग झाला तिथूनच Dhananjay Munde यांच्या संदर्भामध्ये Ajit Pawar हे फारसे अनुकूल नव्हते अशी चर्चा सुरू झाली आणि आता ती चर्चा ही ज्या पातळीवरती आहे ते पाहता Ajit Pawar हे सूचकपणे मौन धारण करून आहेत आणि त्यांना Dhananjay Munde यांची बाजू घेताना फार अडचण होते आहे किंवा फारशी त्यांना घ्यायचीच नाही असं दिसतंय. आणि ह्या कॉन्टेक्स्टमध्ये Sharad Pawar यांचं वक्तव्य फार महत्वाचं ठरतं आणि खरं तर हा प्रश्न कधीतरी Sharad Pawar यांना पण विचारायला हवा. Sharad Pawar यांनी जाहीर वाच्यता केली होती जेव्हा Dhananjay Munde यांनी शरद पवारांच्या विरोधामध्ये जोरदार असं भाषण केलं आणि त्यानंतर माध्यमकर्मींनी शरद पवारांना प्रश्न विचारला की Dhananjay Munde यांनी तुमच्या विरोधामध्ये घणाघाती भाषण केलेलं आहे, तेव्हा Sharad Pawar असं म्हणाले होते की मी अनेक वेळेला Dhananjay Munde यांना वाचवलं. तो जो वाचवल्याचा कॉन्टेक्स्ट आहे ना तो आत्ता चर्चेत आहे, कारण तेव्हा जर Dhananjay Munde यांची पाठराखण केली नसती आणि आता त्यांच्यावरती जे कथित आरोप आहेत कारण ते सिद्ध होत नाही त्या तोपर्यंत Dhananjay Munde हे निर्दोष आहेत किंवा कुणी अगदी Walmik Karad सुद्धा, कारण कायद्याच्या चौकटीत ते सगळं सिद्ध व्हायला हवं. प्रथम दर्शनी तर दिसतंय की एक गुन्हेगारांची मोठी साखळीच परळी आणि त्या कार्यक्षेत्रामध्ये कार्यरत होती आणि त्याच्यामध्ये Dhananjay Munde यांचा वरदहस्त आहे की नाही हा पोलीस तपासाचा भाग आहे. पण तेव्हा जर वाचवलं नसतं तर आजचा जो काय अनाहत प्रसंग आहे तो घडला नसता असं दिसतं आहे. पण म्हणून त्या कॉन्टेक्स्टमध्ये Ajit Pawar आणि Sharad Pawar अशी तुलना केली तर मग Ajit Pawar हे शरद Dhananjay मुंडेंना वाचवतायत का सूचकपणे मौन धारण करून आहेत अशा पद्धतीची जोरदार चर्चा सुरू आहे आणि त्याला दोन्ही कांगोरे. म्हणजे जर Ajit Pawar आता काही भूमिका घेऊन बोलले तर सरळ सरळ त्यांना Dhananjay Munde यांना मंत्रिमंडळात न वगळावं लागेल आणि असं होणं हे राज्य सरकारच्या एकूण प्रतिमेबद्दल सुद्धा हानिकारक असेल. कारण एकूणच भारतीय जनता पार्टीचा आजपर्यंतचा व्यवहार असा राहिलाय की आपल्या एखाद्या मंत्र्यांच्या विरोधामध्ये आरोप जर झाले आणि ते विरोधकांनी केलेले असतील तर त्याला काढलं तर मग एका पाठोपाठ एक आरोप होतील आणि मंत्र्यांना घरी जावं लागेल. कारण प्रत्येक मंत्र्यावरती ह्या ना त्या स्वरूपाचे आरोप होतात, बऱ्याच आरोपामध्ये तथ्य असतं, परंतु सत्ताधारी पक्ष त्याकडे साफ दुर्लक्ष करतो. आता त्याचं उदाहरण म्हणून आपण माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांबद्दल बोलू शकतो की अनिल देशमुखांचा राजीनामा घेतला कारण जितेंद्र आव्हाडांनी ती यादीच वाचून दाखवली, पद्मसिंह पाटील, नवाब मलिक, विजयकुमार गावित, अलीकडे अनिल देशमुख. असं जर ह्या सत्ताधाऱ्यांनी केलं तर ते कदाचित अडचणीचं ठरेल असं बहुधा अजित पवार यांना वाटतं आहे. किंवा त्याचा दुसरा अर्थ असा होतो की ज्या पद्धतीनं ह्या गोष्टी एका पाठोपाठ एक सामोरे येत आहेत त्यानंतर कदाचित ह्या सगळ्याच आरोपामध्ये तथ्य आहे, त्यामुळे आपण न बोलता जे काही होतं आहे, जसं चालू आहे तसं चालू ठेवायचं. भलेही आपल्या पक्षातल्या मंत्र्याच्या विरोधामध्ये आरोप होत असेल तर प्रत्यक्षात पक्षाला त्याची काही झळ लागणार नाही.
जी झळ लागेल ती Dhananjay Munde यांना लागेल, जी झळ लागेल ती पक्षाच्या तेवढ्या मर्यादित असलेल्या घटकाला लागेल. कारण आता काही निवडणुका होणे नाहीत, त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्याचा आणि ह्या आरोपाचा फारसा संबंध नाही. आणि आणखीन एक महत्वाचा भाग आहे, तो विसरून चालणार नाही. कोणाची इच्छा असो किंवा नसो, पण ह्या सगळ्या प्रकरणाला आता जातीय रंग आलेला आहे. म्हणजे मराठा विरुद्ध वंजारी अशा पद्धतीचा कॉन्टेक्स्ट या सगळ्या प्रकरणामध्ये दिसतोय. म्हणजे मराठा आमदारांनी आरोप केले म्हणून काही ओबीसी घटक त्याला प्रति प्रतिवाद करतायत, किंवा मग ओबीसी घटक काही ओबीसी घटकाकडनं हा प्रतिवाद केला जातो आहे की तुम्हाला आमच्या नेतृत्वाखाली काम करायचं नाही म्हणून तुम्ही अशा पद्धतीनं वेगवेगळ्या आरोपाची राळ उठवताय. पण Ajit Pawar यांचं मौनी असणं हे अनेक अर्थाने यात महत्वाचं आहे. दुसरा जो भाग आहे ना, तो भाग अत्यंत महत्वाचा आहे. म्हणजे Walmik Karad या प्रकरणामध्ये प्रशासन किती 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 खालच्या लेवलला गेलेलं होतं याची अनेक उदाहरणं आहेत. म्हणजे आता वाल्मिक कराडवरती गुन्हा दाखल झाल्यानंतर सोशल मीडियावरती जे पोस्ट आले त्यात दिसतोय की एक पोलीस गार्ड हा वाल्मिक कराडच्या बरोबर आहे आणि तो उज्जैनला Walmik Karad बरोबर आहे. तर पहिला प्रश्न ह्या निमित्ताने हाच उपस्थित होतो की हे प्रशासन हे Walmik Karad याच्या एवढ्या कह्यात गेलेलं होतं की त्यांनी गुन्हा दाखल झाल्यानंतर सुद्धा वाल्मिक कराडचं काही होऊ शकत नाही असाच भाव ठेवला आणि म्हणून तो पोलीस कर्मचारी Walmik Karad बरोबर होता. आता तो कुठे पोलीस कर्मचारी हा भाग आहे. दुसरा असा आहे की वाल्मिक कराडवरती पंधरा गुन्हे दाखल आहेत आणि मला आठवतं की एक छोटंसं प्रकरण, एक आचारसंहिता भंगाचं प्रकरण आमच्या एका चॅनलवरती दाखल झालं होतं, त्यातला मी एक सहआरोपी होतो. तर मला अमेरिकेची निवडणूक कव्हर करण्यासाठी जाताना व्हिसा आणि पासपोर्ट मिळवताना एवढी यातायात करावी लागली की शेवटी तो अमेरिकेची निवडणूक रद्द कव्हर करायला जाणं रद्द झालं. एका आचारसंहिता भंगाच्या प्रकरणातली गोष्ट मी तुम्हाला सांगतोय. तर इथे पंधरा गुन्हे दाखल आहेत वाल्मिक कराडवरती आणि तरी सुद्धा वाल्मिक कराडला पोलीस संरक्षण आणि हातात बाळगण्यासाठी शस्त्र परवाना मिळाला जो त्यांनी वापरलाच असणार आहे. त्याशिवाय आता सुद्धा बघा की किती पंधरा सोळा पथकं स्थापन झालेली आहेत वाल्मिक कराडला शोधण्यासाठी, तरीही तो Walmik Karad सापडत नाही. हे कसं होऊ शकतं? एक तर तुम्हाला पूर्ण माहिती आहे की Walmik Karad कुठे आहे, तो कुठे वावरतो आहे, त्याला अटक करायची नाही, कारण आता जे पेटलेलं वातावरण आहे ते पेटलेल्या वातावरणामध्ये वाल्मिक कराडला अटक झाली तर त्याचा संशयाचा धागा हा शेवटी ज्यांच्यावरती आरोपाची धा राळ उठते आहे त्यांच्याकडे जाऊ शकतो. कारण आता एक टप्पा आहे, वाल्मिक कराडला अटक झाल्यानंतर मला खात्री आहे की वाल्मिक कराडला अटक झाली, आता पुढच्या जो सोकॉल्ड आका ज्याच्याबद्दल सुरेश धस उल्लेख करतात त्याला अटक करा, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा, अशा पद्धतीचा आंदोलनाचा रोख असू शकतो. आणि म्हणून वाल्मिक कराडची अटक जेवढी टाळता येईल तेवढी टाळण्याचा प्रयत्न सुरू आहे का असं यातनं दिसतंय. आणि प्रशासन तर सपशेल फेल आहे. म्हणजे वाल्मिक कराडच्या वरती एवढे गुन्हे दाखल आहेत तरी तुम्ही त्याला पोलीस संरक्षण शस्त्र परवाना दिलाय. वाल्मिक कराडवरती आत्ताचा नवा गुन्हा दाखल झाल्यानंतर सुद्धा पोलीस संरक्षण त्याच्या बरोबर आहे. आणि वाल्मिक कराडची एवढी मोठी संपत्ती आता ज्याच्या याद्या बाहेर येत आहेत, तर मग सोकॉल्ड इन्कम टॅक्स आणि वेगळी सगळी तत्सम यंत्रणा काय करत होते? म्हणजे अक्षरशः ते जे गँग्स ऑफ वासेपूरमध्ये दाखवलेलं आहे तेवढं आपल्या शेजारी आपल्या बीड आणि परळी आणि माजलगाव आणि ह्या सगळ्या भागात घडतंय आणि ते घडताना प्रशासनाचा किती पाठिंबा हे या निमित्ताने दिसतंय. आणि म्हणूनच या सगळ्या कॉन्टेक्स्टमध्ये जर खरोखरच ही सगळी जी कीड आहे ती दुरुस्त करायची असेल, असं जर ह्या प्रशासनातल्या आणि श्री Ajit Pawar यांनी जो दिलेला शब्द आहे तो त्यांना पाळावा असं वाटत असेल तर त्यांनी मौन सोडलं पाहिजे. त्यांनी मौन सोडून खरे गुन्हेगार कोण आहेत ते महाराष्ट्राला सांगितले पाहिजेत. मुख्यमंत्र्यांनी उत्तम पद्धतीनं काम सुरू केलंय असं सुरेश धस यांनी प्रमाणपत्र दिलेलं असल्यामुळं, कारण काल ते म्हणाले की तीनशेच्या आणि चारशेच्या स्पीडनी हा तपास सुरू आहे, तर या क्षणाला मुख्यमंत्र्यांच्या बद्दल तर सुरेश धस यांचं समाधान हेच महत्वाचं आहे. परंतु आपल्या पक्षाच्या एका महत्वाच्या नेत्याबद्दल एवढं सगळं बोललं जात असताना Ajit Pawar यांनी जे मौन धारण केलंय, ज्या पद्धतीनं प्रशासन फेल आहे ते पाहून Ajit Pawar हे Dhananjay Munde यांच्या पाठीशी आहेत की विरोधात आहेत असा जो प्रश्न आहे तो अत्यंत व्हॅलिड ठरतो. थांबूया आपण इथे. आमचं युट्यूब चॅनल Subscribe करा, बेल आयकॉन दाबा. मला असं वाटतं की जेवढे व्हिडिओज आम्ही ह्या मुद्द्यावरती केलेत आणि जितकी सखोल माहिती महाराष्ट्राला दिली, कुणीही तितकी सखोल माहिती दिलेली नाही. अगदी Santosh Deshmukhचा पहिला जो पोस्टमार्टम रिपोर्ट आहे तो असेल, बीडमधली गुन्हेगारी असेल, त्या पवनचक्क्याचं राजकारण असेल, वाल्मिक कराडची गुन्हेगारी असेल आणि आत्ताचे सगळे राजकीय अँगल असेल, ते फक्त तुम्हाला या युट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. त्यामुळं NDTVचे सगळे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म Subscribe करा, बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. थांबूया आपण इथे. धन्यवाद.